हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सूचनेवरून राज्यभर रस्ते साधन सुविधा आणि आस्थापनासंदर्भात मनसे कार्यकर्त्यांकडून आणि पदाधिकाऱ्यांकडून प्रस्ताव मागवले जात आहेत. तर संगमनेर येथील शासकीय विश्रामगृहावर प्रमुख संघटक योगेश परुळेकर यांच्या सूचनेवरून कार्याध्यक्ष रावसाहेब कदम, रस्ते साधन सुविधा आणि आस्थापना उपाध्यक्ष रेश्मा तपासे, मनसे जिल्हा संघटक किशोर डोके यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय. राज्यात शहरी आणि ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी या प्रस्तावातून सोडवल्या जाणार आहेत. आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी संघटन वाढवलं पाहिजे, अन्यथा पदावरून दूर करण्याचा इशारा मनसेचे किशोर डोके यांनी दिलाय. यापूर्वी सोळा जिल्ह्यांचा दौरा झाला असून त्याचा अहवाल पक्षप्रमुखांना सादर केलाय, अशी माहिती मनसे नेते रावसाहेब कदम यांनी दिली आहे.
पदाधिकारी काम केले नाही त्यांना निश्चितपणे बदललं जाईल आणि ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांना त्या ठिकाणी वरच्या पातळीवरती, वरिष्ठ पातळीवरती काम करण्याची संधी मिळेल. कारण दोनच महिन्यापूर्वी मी रेश्माताई तपासे जे आहेत राज्याच्या उपाध्यक्ष, तेही थोड्याच वेळात येत आहेत, त्यांना मी सांगितलं काय होतं, पद अडवून काही उपयोग नाही. आता या ठिकाणी इतके पक्ष झालेले आहेत, कार्यकर्ते इकडून तिकडून पळत राहतात. आज या पक्षात तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पक्षात जातो. आणि हे करत असताना तुम्ही पाहिलं का स्पष्ट बोलणारा एकमेव आता जे नेता आहे तो म्हणजे राजसाहेब ठाकरे. आणि यामुळे आपल्याला इतका चांगला नेता मिळाल्यामुळं आपण खऱ्या अर्थानं गाव पातळीवर त्या ठिकाणी शाखा काढल्या पाहिजेत. मग ती रस्ते आस्थापनाची असो, विद्यार्थी सेनेची असो किंवा महाराष्ट्र निर्माण सेनेची असो, या ठिकाणी सर्वांनी आपण खऱ्या अर्थानं अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे. परंतु कार्यकर्ते केवळ पद घेतात, मला पद पाहिजे, पहिलं काम करण्याचे पहिलं पद मागतात.
मी पक्षाचा राज्य उपाध्यक्ष तथा रस्ते कार्य रस्ते आस्थापना विभागाचा कार्याध्यक्ष आहे. आणि ह्याच्यामध्ये पॅरेंट बॉडी म्हणजे आमची मेन मेन विंग आणि रस्ते आस्थापनाची जी टीम आहे, ह्या दोन्ही संयुक्तपणे क जिल्ह्या जिल्ह्यामध्ये कसे कामं करायचं वगैरे त्यांचं एक त्यांना माझं एक का माझ्या मार्गदर्शनानुसार त्यांना त्या पद्धतीने मी गायडन्स करतो, मार्गदर्शन करतो. त्यापणे त्याप्रमाणे त्या जिल्ह्याला आमच्या पॅरेंट बॉडी प्लस का रस्ते आस्थापनाची जी विंग आहे ह्याच्यामध्ये योग्य न्याय भेटून जनतेला चांगल्या प्रकारे योग्य न्याय मिळण्याकरता आम्ही आमच्या ही दोन्ही टीमा म्हणजे मेन पॅरेंट बॉडीला जोडून ही अंगीकृत जी संघटना आहे ही काम त्यांच्यासोबत करते. त्याच्यासोबत
नागरिकांना याचा काय फायदा होणार आहे?
नागरिकांना याच्यात निश्चित फायदा म्हणजे काय आहे, पॅरेंट बॉडीचे काम जे कार्यरत असतात त्याचे काम वगैरे त्यांनी महानगरपालिकेशी निगडीत किंवा इतर गोष्टीचे कामं करत असतात. पण रस्ते आस्थापना विंग जी ह्याच्यामध्ये नागरिकांना फायदा म्हणजे रस्त्याशी निगडीत जो रस्ता आहे, रस्त्याशी निगडीत जे कामं चालतात ते कामं कशा पद्धतीने चालले जातात, व्यवस्थित चालतात का नाही चालतात का ते त्याचं केलं जातं. त्याच्या व्यतिरिक्त साधन सुविधामध्ये म्हणजे ज्या ज्या गोष्टी लोकांना सुविधामध्ये येतात ना, सा ज्या ज्या गोष्टी सुविधा असतात ना त्याच्यामध्ये ते कामं करत राहतात. उदाहरणार्थ पाण्याचा अभाव, कचरा कुंडी, टॉयलेट बा जसं टॉयलेट बाथरूमचे ते मार्गदर्शन ते, नंतर ह्याच्यासोबत घरपट्ट्याच्या नि निगडीत जो विषय असतो कॉर्पोरेशनचा, नगरपालिकेचा, ग्रामपंचायतचा तो आहे तो असतो तो विषय असतो. नंतर हा झाला काही गोष्टी शहरातल्या असतात. नागरिक सगळ्यात महत्त्वाचा ग्राम ग्रामपंचायतीमध्ये आमचे आम्ही रस्ते आस्थापनाच्या मार्फत एक ग्राम संघटक म्हणून नेमणूक केलेला असतो नेमणूक असतो. तो ग्राम संघटक हा एकच व्यक्ती असतो, पण तो आमचा ग्राम संघटक त्या गावामध्ये त्या शंभर दोनशेच्या गावामध्ये तो इतका चांगल्या प्रकारे काम करतो की तिथं जो सातशे असू द्या, पाचशे असू द्या, नऊशे जी असेल ना त्या ग्रामपंचायतीचे त्यांच्यावर लक्ष ठेवून ग्रामपंचायतीला जे जे कामं करायच्यात, सरपंच जो आलेला निधी तो योग्य निधी वापरला जातो का, योग्य ठिकाणी त्याचा उपयोग होतो का हे लक्ष ठेवून आणि आमच्या रस्ते आस्थापनाच्या मार्फत त्या गा त्या साध्या छोट्या खेड्यामध्ये ज्या सु सुविधा असतात ना त्या सुविधा उपलब्ध करून देतात का, हा सुद्धा आमचा ग्रामसंघटनाचं काम असतं. हे रस्ते आस्थापनाच्या ग्रामसंघटनाचं काम करतो त्या ग्रामीण भागात.
संगमनेर तालुक्यामध्ये मनसे कार्यकर्त्यांनी गावागावात जाऊन कार्यकर्त्यांच्या समस्या समजून घ्याव्यात असं आवाहन कार्यकर्त्यांना मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय. तर यावेळी या बैठकीला मनसे सैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.